धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा जिल्हाध्यक्ष सुमित पवार यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या एक कोटी पन्नास लाख रुपये निधीतून कॉन्क्रीट रस्ते व बंदिस्त गटारींच्या कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडले. आमदार अनुप अग्रवाल आणि माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते या विकासकामांचे भूमिपूजन करण्यात आले. बाळापूर उपनगरातील नागरिकांच्या सोयीसुविधा लक्षात घेऊन सुमित पवार यांनी या विकासकामांसाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून आता या भागातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण आणि बंदिस्त गटारींचे बांधकाम होणार आहे. यामुळे परिसरातील नागरिकांची अनेक वर्षांपासूनची मागणी पूर्ण झाली आहे. या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याला आमदार अनुप अग्रवाल, माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, युवा जिल्हाध्यक्ष सुमित पवार, माजी सरपंच प्रकाश मराठे, अरुण पाटील, भटू पाटील, अशोक वाघ, सुनील सावंत, अनिल जगताप, दगडू मराठे, विकन खाटीक, विजय वाघसर व परिसरातील नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अनुप अग्रवाल आणि डॉक्टर सुभाष भामरे यांनी सुमित पवार यांच्या कार्याचे कौतुक केले.
जे काही लोकार्पण आणि काही नवीन कामांचं भूमिपूजन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे, त्याबद्दल मी सुमित भाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. याआधी बाळापूरमध्ये आपण भरपूर कामं केली, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे फागणं आणि बाळापूर येथून ज्याही लोकांना धुळ्याला यावं लागतं त्यांना आपला जीव मुठीत घेऊन धुळ्यापर्यंत यावं लागतं. सिंगल रस्ता आहे, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो का वन टाइम इम्प्रूव्हमेंटमध्ये हा कॉन्क्रीटचा धुळ्यापासून म्हणजे पारोळा चौफुलीपासून तर फागण्याच्या अंमळनेर चौफुलीपर्यंत फोर लेनिंगचा रस्त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. तो रस्ता पूर्ण चौपदरीकरण फोर लेन होणार आहे, त्याचं डी पी आरचं काम चालू झालेलं आहे. आदरणीय गडकरी साहेबांनी त्या कामासाठी डी पी आरला मंजुरीसुद्धा दिलेली आहे आणि डी पी आर बनवायचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आशीर्वादाने बाळापूरला दिवसच पलटणार आहे. रेल्वे स्टेशनच तुमच्या जवळ येत आहे आणि हे सर्व डॉक्टर बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नाचे फळ आहे. असे भरपूर कामं या ठिकाणी आपण करत आहोत. उद्योग एम I D C वाढवत आहोत.
येणाऱ्या काळात लॉजिस्टिक हब हा सुद्धा आपल्याला मंजूर झालेला आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटकडनं जागा मागित मागण्यात आलेली आहे. ड्रायपोर्टसुद्धा पियुष गोयल साहेबांचं पत्र आलेलं आहे. कलेक्टर साहेबांकडनं ड्रायपोर्टसाठी जागा मागितण्यात आलेली आहे. रामसृष्टी आपण उभारतोय. भरपूर गोष्टी या पाच वर्षात तुम्हाला या आपल्या मतदारसंघात बदलताना दिसतील.